Audio Jungle.
Moglaji सिरसेटवार यांची राष्ट्रीय काँग्रेसच्या देगलूर शहर अध्यक्षपदी निवड. देगलूर नगरीचे लोकप्रिय नगराध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार यांची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय काँग्रेसचे कार्य मोठ्या नेटाने ते करीत आहेत. त्यांच्या कार्याला न्याय देण्याचं काम राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने केले.
आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे आणि काँग्रेसचे उमेदवार, नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, या बैठकीला उपस्थित असलेले शिवसेनेचे आमचे स्नेही मित्र महेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते प्रथमवार आमच्या सोबत आलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय अप्पा बेडगे, कंधार येथून मुद्दा म्हणून उपस्थित असलेले पंचायत समितीचे माजी सभापती श्री बालाजी पांडागळे, काँग्रेस कमिटीचे आमचे नेते आदरणीय गंगाधररावजी सोनारे, सर्व त्याचबरोबर उपस्थित असलेले संभाजी पाटील बेलवंडे, या बैठकीला उपस्थित असलेले उद्धव ठाकरे गटाचे सर्व अध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीच्या शरद पवार गटाचे सर्व प्रमुख पदाधिकारी ताराकांत पाटील आणि ज्यांनी आम्हाला आज वाजत गाजत आम्हाला इथं बोलवलं, हा कार्यकर्त्यांचा सुसंवाद साधून आणला, तुमच्या सर्वांचं त्यानिमित्तानं दर्शन झालं, ते असे या शहराचे कर्तव्यदक्ष माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसटवार, जमलेले बंधू आणि भगिनी मित्रांनो, उद्याच्या होऊ घडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. या संदर्भामध्ये आपल्या सर्वांची पूर्वीच्या नेत्यांनी चर्चा केली. आपल्याला समोर जात असताना अतिशय भावकपणानं समोरचे सर्व हुशार लोक तिकडे आहेत, सर्व बलाढ्य लोक तिकडे आहेत, आम्ही सर्व कार्यकर्त्याची फळी आता इकडे आहे. या देगलूर शहराचा इतिहास मला माहिती आहे. आपण सर्व काही तरुण सहकारी आहात, काही वडीलधारी मंडळी आहेत, आमच्या वयाचे काही समवयस्क मंडळी असतील. मी या देगलूर कॉलेजला विद्यार्थी म्हणून काम करत विद्यार्थी म्हणून शिक्षण शिकत असताना मला या तालुक्याची आणि शहराची इतिभूत माहिती निश्चितपणानं आहे. गल्लोगल्ली चप्पा चप्पा मला या शहराचा माहिती आहे. त्यामुळं या शहरामध्ये अठरा पगड जातीचे लोक राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात.
विकासापासून खूप दूर राहिलेलं शहर आहे, जिल्ह्यापासून सुद्धा खूप दूर दूर असणारं शहर आहे, तेलंगणा लगत असणारं शहर असल्यामुळं वसंतरावजी पाटलांना मी तुमच्या शहराबद्दल फार सांगायची आवश्यकता नाही, कारण त्यांच्या वडिलांचा वारसा असेल किंवा नायगावकर कुटुंबियाचा वारसा या शहराशी अतिशय निगडीत आहे. मी जेव्हा कॉलेजला जेव्हा होतो तेव्हा बळवंतरावजी चव्हाण साहेबांची निवडणूक होती तेव्हा आम्ही भीती रंगवायचं काम माझ्याकडे तेव्हा दिलं होतं. पण आता योगायोगानं मी आज काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि वसंतरावजी चव्हाण साहेबांची लोकसभेची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना अतिशय आम्ही लहान माणसं आहोत, कार्यकर्ते लहान आहोत, ही जबाबदारी पेलते की नाही काही लोकांना भरोसा असेल नसेल, पण मला विश्वास आहे तुमच्या सर्वांच्या विश्वासावर आम्ही ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. फार अडचणीच्या काळामध्ये हे आमचा पक्ष अडचणीत जात असताना आमचे नेते मोठे मोठे सोडून गेल्यानंतर काही लोक पक्ष फोडले, पक्षातून पक्षातल्या लोकांना फोडले, पण आमचे नेतेच आम्हाला सोडून निघून गेले. ही भयान परिस्थिती असताना काँग्रेस पक्षाची जबाबदारी आमच्यावर पडलेली आहे. वसंतरावजी पाटील आणि आम्ही ठरवलंय की या भागामध्ये काँग्रेस पक्ष जर मजबूतीने उभा करायचा असेल तर आपण पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला पाहिजे. ही भूमिका मनामध्ये घेऊन आम्ही आणि वसंतरावजी चव्हाण साहेब आपल्या आशीर्वादासाठी निघालेलो आहोत. आणि मला खात्री आहे या भागा या भागातला वसंतरावजी पाटील यांच्या घराण्याचा असलेला संबंध आणि या आघाडीचे जे सर्व नेते जे आहेत, आता जे भाषणामध्ये सर्वांनी सांगितले, त्यांनी सांगितले की आम्ही भक्कमपणाने आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमचं आमचं दुखणं एकच आहे. हो पद्मवार आणि महेश पाटील खासदार झाल्यावर तुम्हाला सोडणार आम्ही तुमच्या. त्यामुळं पद्मवार आणि महेश पाटील तुमचं आमचं दुखणं एकच आहे. तुमचे नेते नेत्याच्या जागी आहेत पण पक्षाला फोडून नेऊन निघून गेले, आमचे नेते आम्हाला सोडून गेले, अजून आमच्या माणसाला ओढण्याचा प्रयत्न करतात, पण इमानदारचे कार्यकर्ते आहेत, इमानदारचे मतदार आहेत, तो आज आजही आमच्या सोबत. बऱ्याच लोकांना संभ्रम निर्माण झाला होता, हनुमंत पाटील अशोक चव्हाणच्या जवळच आहे हो, यांना राहते की नाही की जाते की जाते की कसं करते, सर्वांना संभ्रम निर्माण झाला होता. त्यांच्या गाडीत रोज राहते, सावली संघ राहते, फोटोज राहते, कुठे कार्यक्रमाला सर्व माहीत होतं. निश्चितपणाने आम्ही पस्तीस वर्ष त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला होता, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण मी आम्ही एक ठरवले, वसंतरावजी पाटील साहेबांना उमेदवारी देण्यासाठी म्हणून नाही किंवा पक्षामध्ये मला जिल्हाध्यक्ष व्हायचं म्हणून नाही, मी आम्ही ठरवलंय की काँग्रेस पक्षाचा झेंडा सामान्य माणसाचं काम करायचं म्हणून, सामान्य माणसाला पक्षामध्ये पक्षामध्ये प्रत्येक घराघरामध्ये पक्षाचा आपला पोहोचता करायचा आहे म्हणून आणि पक्ष मजबूत ठेवायचा आहे म्हणून, सामान्य माणसाच्यासाठी सेवा करायचं म्हणून निश्चितपणाने हा झेंडा आम्ही स्वीकारलेला आहे. हा झेंडा आम्ही काही उगाच स्वीकारलेला नाही, आमची काय तेवढी ताकद नाही, तेवढं काय खांदाई माझा मजबूत नाही, दिसायला लहान असल्यामुळं लोक विचार करतात. पण तुम्हाला एक सांगतो, खांदा जरी लहान असला पण विश्वास तुमचा फार मोठा आहे, नाव हनुमंत आहे, त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. अशोकरावजी चव्हाण साहेबांचे जे काही सख्खे बंधे जे काही पेचा असतील त्यांच्या तालमीत मी तयार झालेलो आहो, त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. त्यांनी कोणती पेच टाकली त्याच्या पेचातून निसटून जायचं, बारीक माणूस असल्यामुळे मला कळते माहीत आहे, आणि त्यासाठी तुम्ही निश्चित राहा.
निश्चिंत राहा, तुमच्या या देगलूर तालुक्याची काँग्रेस सिरसोटच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या काँग्रेस पक्षामध्ये जे उरले सुरले राहिले आता आमचे, आता एक पक्के आहे, तुमचा नंबर लागला. आता आता मोठे मोठे असे घ्यायचा नंबरच नव्हता आमच्याकडे, आता ह्याचा नंबर घ्यावा लागला नाही, आता आमच्याकडे नंबर ऑटोमॅटिक आला. त्यामुळे निश्चिंत राहा, जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून विश्वास देऊ इच्छितो. आता मला काही वरून कुठून परवानगी आणायची गरज नाही, कुण्या नेत्याला विचारायची गरज नाही, नेते आम्ही सवाता येतील. त्यामुळे आता तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला जे जे विश्वासानं पदं पाहिजेत असतील काँग्रेसच्या सन्मानानं पदं दिले जातील. ही भूमिका मांडण्यासाठी मी आज मुद्दाम इथं आलेलो आहे. काँग्रेस पक्षाचा किंवा आघाडीचा मेळावा आहे किंवा पक्षाचा कार्यकर्त्याचा मेळावा, प्रत्येक माणूस हजार हजार दोन दोन हजार हजार मताचा आहे. मी चेहरे जाणतो, मला ओळखीचे चेहरे आहेत, त्यासाठी आपल्याला मला खात्री पटलेली आहे, मला विश्वास आलेला आहे. वसंतरावजी पाटील आपण नशीबवान आहात. निवडणूक आम्ही बघल्या पंचवीस तीस वर्षापासून तेच करत ओढाल्या, पडलेल्या, उठलेल्या, चाललेल्या, पण आपल्यालाही सांगतो की आपण नशीबवान आहात. हे लोक रामराम.
Audio Jungle.